इस पूरी खबर पर हम अपनी नजर बनाए रखेंगे। उत्तर प्रदेश और
पटना जंक्शन की कल दोपहर की तस्वीर देखिए। मूसलाधार बारिश में पटना जंक्शन पानी पानी हो गया। पटना जंक्शन के टिकट घर के बाहर का मंजर देखिए, चप्पे चप्पे पर पानी का साम्राज्य है। कुछ ऐसा ही हाल पटना जंक्शन से सटे इलाके का है। ये पटना का आर ब्लॉक रोड है। बाजार में पानी ही पानी है। पटना की चार तस्वीरें देखिए। कृष्णा घाट पानी पानी।
हा ना बाई, रोज रोज काय भाजी करावं काय नाही काय सुचत नाही बा.
हुए थे, कुछ जो जिनकी पुराने घर थे वो गिर गए हैं। लोगों ने अपने फर्स्ट फ्लोर पर रहने को शिफ्ट कर दिया है घरों में।
एक ते भाजीपालावाला नाही आला आज. हा, रोज येत असते ना सकाळी.
लिहाजा लोग बढ़ते पानी के बीच घर छोड़कर सुरक्षित इलाके में जा रहे हैं।
पहा आता आहे काय बॉल काय काळजी? हा, घरात भाजी आहे का नाही आहे? हा, काळजी भाजी आणायची का काही?
एनडीआरएफ की टीमें भी रेस्क्यू ऑपरेशन चला रही हैं।
हा, मग एक परी म्हणाले मोकळे. हा, काय केली हो भाजी?
प्रयागराज की तस्वीरों को देखिए, परिवार के लोग घर की पहली मंजिल पर फंसे हैं और सीढ़ियों के सहारे उन्हें निकाला।
हा, चांगली भाजी केली का नाही? हो, झालं नाही का तुमची टीव्ही पाहून? हा, काय काळजी आहे का नाही घराची?
हा, इले काय झालं बा भडकाले? काय झालं व?
काय झालं म्हणजे भाजी काय करावं आता म्हटलं? हा, भाजी नाही ना काही घरात. एक तर ते भाजीवाला नाही आला. जा बरं त्या देवदत्तीला जा, ते दोन तीन भाज्या घेऊन या तिथून.
भाजीले काहीच नाही का? हा, ते शनिवारी आणला होता ना बाजार.
ते शनिवारचा बाजार आतापर्यंत पुरते का? हा, इनमिन चार भाज्या आणल्या होत्या. एक तर तुम्हाला दोन दोन भाज्या पाहिजे. हा, तोंडी लावायला भाजी वेगळी, पतली भाजी वेगळी. हा, आणि ते एक तर वांग्याची भाजी जमत नाही तुम्हाला. मग घरात भाजी आणायला नको का तुम्हाला?
सांगा आता, लहान नाही झाली का बाईची? हा, त्या दिवशी शनिवारी दीडशे रुपयाचा बाजार आणला ना, तरी म्हणते घरात काही आणत नाही म्हणते. थांब म्हणा आता, आपल्या वावरात भाजीपाला लावू दे, मग कर ना किती भाज्या करते ते. अहो ते गिंब्याचे येत असते ना भाजीवाले, ते आले नाही का?
ते बघत नाही आले ना, म्हणून तर तुम्हाला सांगू राहिली, जा देवदत्त तिथून घेऊन या दोन तीन भाज्या असेल तर.
सांगा आता, मला त्या दिवद्याची झाला होता का भाजी आणाले? मी काय म्हणतो, आता सध्याची काही असेल तर कर भाजी. हा, मी आता मंगरुळ चालूच आहे, तर तिकडून येताना घेऊन येतो दोन चार भाज्या.
सांगा आता, मगाशीपासून सांगू राहिले मी भाजी काही नाही म्हणून. हा, तरी मग आता करा सध्याची. काय करू आता मग? तुरीची डाळ टाकू का?
ते तुरीची डागी नको टाकू, त्यानं वरणानं ॲसिडिटी वाढते ना माई. हा, ते वड्या गिड्या नाही का, मुंगाच्या वड्या असेल तर ते कर.
ते नेहमी नेहमी वड्या वड्या करून करून वड्या संपत आल्या ना. हा, पाहते ना तर मग मी उडदाचं वरण आणि भाकरी करू का?
कर काय करायचं ते, पण जरा लवकर कर, मला मंगरुळ जायला लागते बरं.
हो करते लवकर मी, पण मी काय म्हणते, तुम्हाला मंगरुळला काय काम आहे म्हटलं? मंगरुळला काय चालले?
इले काही सांगायला पडत नाही आताच की भाजीपाल्याच बियाणं आणायला चालू म्हणून. हा, आणल्या गिनल्यावर सांगता येते, नाही तर या बायाचं मला माहित आहे, काही करायला गेलं की मग म्हणते हे काय करता हो, आणि त्यात पडल का आपल्याला आणि काय हजार हिका त्या केल्यापेक्षा बियाणं आणल्या गिनल्यावर नंतर सांगता येईल. अहो काही नाही, ते सरपंचाचं काम आहे अर्जुन तिथं काहीतरी मंगरुळे, म्हणून चाललो त्याच्यासोबत.
बरं ठीक आहे जा, पण येताना भाजी आणायला विसरू नका बरं.
बरं ठीक आहे, आणतो ना, कर लवकर जेवायला कर आणि जाऊ दे मला.
अहो सरपंच झालं नाही का आणखी तुमचं? हा का गिऱ्हाईकच करत राहता? चला ना बाबा, मंगरूळ जा लागते ना आपल्याला. हं, शांताराम भाऊले काही चेन पडत नाही वाटते. दहा अकरा वाजता जाऊ ना, आता सकाळची गिऱ्हाईक करतो जरशे, मग जाता येते दुपारून. दुपारी गेले की मग त्या कृषी सेवा केंद्रावर गर्दी राहते ना. हा एक तर आपल्याला विचारता येते त्याला सविस्तर, कोणता भाजीपाला कोणची व्हेरायटी चांगली आहे काय आहे. हा प- पद्धतशीर विचारता येते कोणी गर्दी नसली की. मग ठरलंच नाही का भाजीपाला लावायचा म्हणजे लावायचाच. मग काय करता हो सरपंच, आता पान आहे पाय, पाणी नाही येऊ राहिलं म्हणून सोयाबीन सगळं हेऊ राहिलं. हा जर नाही आलं पाणी तर सोयाबीन मार खात नाही का? हा त्यापेक्षा भाजीपाला बरा आहे ना आपला. बरं ठीक आहे, एक दीड तासांनी जाऊ आपण, तोपर्यंत मी गिराईक करतो आणि दुकान बंद करतो लगेच. बरं चला बा लवकर. हा राहिले सुले गिराईक करता येते नंतर संध्याकाळचे मग. बरं काही काळजी करू नका, जेवलं की जाऊ लगेच. ठीक आहे आलोच मी, येतो लगेच घरून. अरे कशा सामान घेऊन पाहिजे का रे? हा घे मग पटकन लवकर, मी आता दुकान बंद करतो थोड्या वेळानं.
काही नाही, जास्त सामान नाही पाहिजे. शेंगदाणे साबुदाणा द्या पाव पाव किलो. ते आता बाईल उपास आहे ना आज सोमवार.
बरं ठीक आहे देतो.
का रे कशा गेला नाही का ढोराकडे आज?
ढोराकडे चाललो आता, पण मी काय म्हणतो, एक बातमी समजली का म्हटलं तुम्हाला?
बातमी? कोणती बातमी रे?
ते आपले शांताराम भाऊची, शांताराम भाऊ भाजीपाला लावणार आहे म्हणते, बियाणे गियाणे आणायला चालले ते भाजीपाल्याचं.
शांताराम भाऊ भाजीपाला काही सांगता का बे? तुला कोणी सांगितलं?
आता मॅच ऐकलं ना तिथं दुकानात गेलो तुम्ही तर ते सरपंच आणि ते शांताराम भाऊची दोघांच्या गोष्टी चालू होत्या. हा ते म्हणजे बा- बियाणं आणायला जायचं आहे, चला लवकर.
हो का, बरोबर आहे रे. मला ते काल ते देवदासच्या वावराकडे दिसले होते ते फिरत फिरत तिकडं, दोघं जण सोबतच होते ते, ते होते आणि लाईनी पाटील होते. हा बहुतेक मला वाटते ते देवदासचे वावर गिवर पाहिले ते ना, भाजीपाला गिजीपाला पाहिला असेल म्हणून मग गेले वाटलं असेल का भाजीपाला लावा.
हो पण येले शांताराम भाऊले जमल का म्हणतं भाजीपाल्याचं?
जाऊ दे ना, लावू दे ना, भाजीपाला लावला तर आपल्यासाठी चांगलंच आहे ना. हा आपल्याला काय करायला लागते त्याला पिको का नाही पिको, पण आपल्याला कसं माहिती आहे का, माय वावर तिथंच आहे री त्याच्या वावराजवळ. हा वावरात गेले की तिकून येता जाता आपल्याला भाजी आणता येते ना. एक तर कसं आहे माहिती आहे का, हे शांताराम भाऊ काही जास्त वावरात राहत नाही भाऊ, हे घरी टीव्ही टीव्ही पाहत राहते.
हो राजू शिवलाल भाऊ, हा मी तिकडे ढोरं चारायला गेलो की तिकडे तिकडूनच भाजी आणता येते घरी.
बस मग एक नंबर होते, आपल्याला भाजी विकत घ्यायचं कामच नाही. एक तर आपण चढून द्यायचं त्याला जसं म्हणत भाजीपाल्यात किती फायदा आहे, लावा ना भाजीपाला मस्त. हा त्या देवदास किती कमावू राहिला असं तसं सांगायचं मस्त.
<laughs> तुम्हाला काय सांगा लागते वा, कोणाला कसं हरभऱ्या झाडा चढवायचं ते तुम्ही बरोबर चढवता वा.
तसंच असते, जसं मोठेपणा द्यायचा आणि चढून द्यायचं झाडावर. आपटले का तू, आपल्याला काय करावं लागते.
बरं ठीक आहे बा शिवलाल भाऊ, माझ्या ढोराचा टाइम झाला, मी जातो तिकडं. हा फायदा सांगा, शांताराम भाऊ जर भेटले तुम्हाला तर सांगा त्याला मस्त, म्हणजे आपला फायदा होते.
तू काळजीच करू नको ना, मी बरोबर करतो.
बरं चला मग, मी चाललो आता वावरात जातो.
बरं आता मी काय म्हणते, तुम्ही जेवून घ्या ना. हा, सकाळी बरोबर नाश्ताही नाही केला तुम्ही.
जेवण जेवण राहू दे आता. आता जेवायला पोटते का हे बाई, एवढा माल पोचो नाही मला हराशीत लवकर टायमावर.
अहो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की माल न्या लागते हराशीत, पण तुम्ही सकाळी नाश्ताही नाही केला ना बरोबर. हा, तसं उपाशी जाता का? एरिया आता कटले यायला टाइम वाटते ना. हा, दोन घास खाऊन घ्या तोपर्यंत, आणखी मग तिकडून यायला उशीर होईल तुम्हाला.
हो आता हराशीतल्या पट्ट्या गिट्ट्या घेऊन येतो म्हटलं म्हटलं मग उशीर होतेच. पण आता जेवा का पण अरे बापरे कटले आलं तिकडून तर जाऊ दे आता, आता काही जेवत बसत नाही मी, जाऊ दे खाईल भजे गिजे तिकडं.
हो त्या भजन गिजन पोट भरते का? हा, काहीतरी खाऊन घ्या ना दोन घास.
काम ते कटल्यावाल्याला विचारतो, जसं टाइम असेल तर मग दोन घास खाऊन घेतो.
अरे देवदास भाऊ, हुआ कि नहीं माल तैयार हुआ कि नहीं? वो काकड़े वाकड़े तो नीचे दिख रहे तुम्हारे यहाँ. हाँ, जल्दी फटाफट भरो बरा, चलो डाल दो गाड़ी में.
अरे पाजी बस उतना वो काकड़े रह गया भरने का, सब बाकी तैयार है.
आओ ना फिर फटाफट भरो ना. हाँ, तुमको तो मालूम है मेरे को वो दूसरी ट्रिप पे जाने का है. हाँ, तुमको तो बोला था मैं.
हो ना, तुमने बोला था इसलिए तो मैंने वो सब भर के रख दिया. हाँ वो सब्जी वब्जी सब भर के तैयार है ना, सिर्फ उतने काकड़े रह गया भरने का, सिर्फ आधा घंटा रुको.
बाप रे, आधा घंटा और? अरे यार तब तक तो यार मेरी वो ट्रिप चल जाएगी. हाँ.
अरे पाजी फिर कौन सी तभी एक ट्रिप देखो ना. हाँ अभी मैं भी भाड़ा दे रहा ना तुमको.
और तुम भाड़ा दे रहे हो वो बराबर है, लेकिन मैंने वो पहली ट्रिप ली हुई है ना, इसलिए तुमको बोला था ना यार मैं नहीं आ रहा करके. हाँ, नहीं तो रंदो भाई मैं जा रहा वापस.
सांगा आता या कटल्यावाल्याले एवढा भाडा देऊ राहिलो ना आपण, तरी म्हणते अर्धा तास थांबायला वेळ नाही त्याले. हां सांगा आता नाही म्हणता येत नाही. हे जर आता माल टाकून गेला तर मग हे माल असाच राहील ना, हराशीत न्याव कसा? हे माल जर आजच्या आज हराशीत पोचला नाही तर उद्या मग याला भाव भेटत नाही. हां काय करावं खरंच बा, शेतकऱ्याच्या मागं लय टेन्शन आहे रे बाबा. खरंच हे भाजीपाला काही सोपं नाही आहे. हां एक तर पहा बरं सकाळपासून मी जेवलो नाही ना, तरी पण हे एवढा उशीर झाला. जाऊ द्या आता जेवण खाऊन राहू द्या लागल आणि पहिले ते काकड्या भरून घ्या लागल आणि द्या लागल बा कटल्यात टाकून, नाही तर हे कटलं चाललं जायचं. बरं मैं क्या बोलता बाजी, सिर्फ दस मिनट रुको तुम, मैं अभी वो बाया वाया को सबको बुलाता और भर के लेता हूँ फटाफट. हाँ और डाल देता, सिर्फ दस मिनट रुको.
ठीक है, डालो फिर फटाफट. हाँ, मैं ज्यादा नहीं रुकने वाला. और एक तो तुम भी आ रहे ना मेरे साथ?
आता ना तुम्हारे साथ ही आता ना कटले में बैठ के.
ठीक है, डालो फिर फटाफट माल और चलो बैठो.
बाय मी काय म्हणतो ते बायाला सगळ्याला बोलाव आणि ते पटापट काकड्या भरायला सांग बरं. हां तोपर्यंत मी हे बाकीच्या पन्न्या गिन्न्या टाकतो आतमध्ये.
बरं ठीक आहे. ओ बाय हो, जरा इकडे इकडे या. लारेची आई काय आवाज येऊ राहिली आता? हा, आता झाला ना मग आमचा घरी जायचा टाइम झाला ना. चालू सुमित्रा, काय म्हणते ते पाहू बरं. चाल. काय म्हणता हो मैना बाई? मी काय म्हणत होती, हे जसं काकड्या भरू लागायला मदत करा बरं आम्हाला. हा, हे जसा माल टाकायचा आहे लवकर लवकर, हे कटलं कटल्यावाल्याला टाइम नाही म्हणते, लवकर जायचं आहे म्हणते.
सांगा आता लहान नाही झाली का महिनाबाई ती? हा आता झाला ना आमचा घरी जायचा टाइम झाला ना, आम्ही आता घरी चाललो ना. हा आतापर्यंत काम करून घेतलं घेतलं, आता आता आणखी नाही भरायला सांगता का आम्हाला? हो तसं नाही कौशलाजी, कसं आहे माहिती आहे का, जरा आता हे कटल्यावाल्याला टाइम नाही म्हणते म्हणून आता आम्हीच भरल्या असत्या, मग त्याला पटापट जायचं आहे म्हणते, म्हणून म्हटलं जराशी मदत करू लागा फक्त. नाही हो बाई, माय पोरगं घरी एकटंच आहे बाई. हा मला घरी वाट पाहत असेल ते. हा मी मी नाही थांबत बा. अहो जरासं पंधरा मिनिटं तर लागते, हा पंधरा वीस मिनिटाचं काम आहे फक्त. हा सांगा ना कौशलाजी, सांगावं जरा त्याले. हे बा आता आजच्या दिवस भरू लागते आम्ही. हा असं रोज रोज नाही पाहिजे आम्हाला, पहिलेच मग दोन तीन पन्न्या कमी तोडायच्या. हा टायमाच्या आधी भरून घ्यायचं ना सगळं, आम्ही भरू लागतो ना. सांगा आता या मजुराची, हा एवढे पैसे देऊ राहिले ना, पण अर्धा तास इकडे तिकडे जमत नाही यायले. हा जाऊ दे आता, आपली अडलेली आहे, आता काय बोलता. बरं काय हरकत नाही मावशी, आता दुसऱ्या वेळेस आपण आहे का नाही टायमाच्या आधीच पन्न्या भरून ठेवत जाऊ लगे. चला हो बाय, चलो सुमित्रा, आजचे दिवस फक्त भर लागते आपल्याला. चला.
पहा बरं मंडळी, हा लोकाला वाटते का देवदासले काहीच टेन्शन नाही. हा नगदी पीक घेते बाबा, हा रोजच्या रोज पैसा भेटते त्याले. हा पण पहा बरं ह्या भाजीपाल्याच्यात का कमी टेन्शन आहे का? हो कोणतंही पीक घ्या का कोणतं वावराचं म्हणा का काही कामाचं म्हणा, हा कोणतंही काम म्हणा, प्रत्येकाच्यात टेन्शन आहेच ना, काही ना काहीतरी टेन्शन राहतेच ना. पण प्रत्येकाला कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला वाटते बा त्याला टेन्शन नाही, आपल्या मागं बाबर किती टेन्शन आहे, असंच प्रत्येकजण हे करते. हा पण कोणतंही काम म्हणा का नोकरी म्हणा, कायच्यातही टेन्शन आहे ना. नोकरीवाल्याला वाटते शेतीचा धंदा बरा आहे, शेतीवाल्याला वाटते बा नोकरीवाल्याचं बरं आहे, पण काही केलं तरी प्रत्येकाच्यात टेन्शन आहेच. बिना टेन्शनचं कोणतंच काम नाही ना. पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक लोकाले आपलं टेन्शन दिसते, दुसऱ्याचं टेन्शन दिसत नसते. आता पहा बरं, हा या भाजीपाल्याच्यात का कमी टेन्शन आहे का? हा पण कोणाला सांगता येत नाही, आणि सांगून फायदा काय? म्हणून म्हणतो ना, आपल्याकडून जेवढं होते तेवढं करत राहायचं फक्त बस. बरं चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा बरं. हा आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि हो मंडळी, काल म्हटलं होतं आठ वाजता उशिरा व्हिडिओ टाकतो म्हणून, पण काही कारणास्तव व्हिडिओ अपलोड झाला नाही, त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका. आज आता व्हिडिओ आला आहे तर व्हिडिओचा आनंद घ्या आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला ते. बरं चला, काल व्हिडिओला कमेंट करणारे सत्यपाल भाऊ तिडके, योगेश भाऊ कावळकर, राजेश भाऊ सुर्वे, कुणाल भाऊ मोडक, पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, साहिल भाऊ बोबडे, सतीश भाऊ रंगारे, विशाल भाऊ खंडारे, उमेश भाऊ, त्रिशा गौरव ठाकरे, चित्राताई जावरकर, विश्वजित विश्वजित भाऊ गावंडे, तसेच तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.